नमस्कार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर झालेला भ्याड जीव घेण्या हल्ल्या विरोधात विराट मोर्चा काढला जाणार आहे मी आपल्या माध्यमातून सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील पदाधिकारी बहुजन वर्ग या सगळ्यांना विनंती करत की आपण हा मोर्चाला या मोर्चामध्ये सामाव सामील व्हा कारण त्याचं असं आहे की कलबर्ट या ठिकाणी विद्यमान आमदार यांनी तुम्ही पूर्वी महार होतात आत्ताचे बौद्ध झालात तुम्हाला वरटी दिली गेली नाही जर महाराणी वरटी दिली असती तर इथं असंख्य उभे उपस्थित लोकांचे झाले असती या शब्दाप्रयोगापोटी आम्ही जातीवादक शब्द वापरला म्हणून मुंडन केलं त्या मुंडनाचा राग धरून माझ्यावरती के हल्ला केला गेला त्या हल्लामध्ये अकरा टाके पडले गेले मी आपल्या ह्या माध्यमातून विनंती करून पुन्हा पुन्हा की ह्या मोर्चाचं गांभीर्य लक्षात घेऊन एक जातीवादी मनुवादी मनुस्मृतीला प्रोत्साहन देणारा व्यक्तीच्या विचारांना गाडण्यासाठी मी आम्ही सर्वच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष आणि याचं नेतृत्व ह्या सुजात दादा आंबेडकर करणार आहेत आपण निसंकोचपणाने कोणतीही भीती न बाळगता आपण या मोर्चात बहादूर शेख नाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथून डी वाय एस पी ऑफिस वरती प्रचंड विराट मोर्चाचं आयोजन केलं गेलं आपण या, या अपेक्षेला मी आपल्याला आव्हान करत आहे